बघा मुलांनो, इयत्ता दहावीचे पेपर आपले जवळ आलेले आहेत, एका महिन्यावर पेपर आलेले आहेत आणि अजूनही ज्या मुलांना मॅथ वनमध्ये ग्राफ काढता येत नाही आहे किंवा ग्राफसाठी किमती काढता येत नाही आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. सगळ्यांनी व्यवस्थित बघून घ्या. बघा, प्रत्येक याच्या प्रत्येक मार्क्सच्या प्रश्नामध्ये हे प्रश्न आलेले असतात. म्हणजे एक मार्काला असेल तर एक्स दिलेला असेल आणि वायची किंमत आपल्याला काढायची असते, किंवा तीन मार्काचा प्रश्न असतो, सगळ्यांची किंमत काढायची असते, तिथे ग्राफ काढायचा नसतो. आणि जर चार किंवा पाच मार्काला प्रश्न आला तर तिथे आपल्याला किमती काढून त्याचा ग्राफही काढायचा असतो. बघा, त्यासाठी आपण हा व्हिडिओ आणला आहे. माझी तब्येत थोडीशी बरी नाही आहे, यासाठी मी क व्हिडिओ कदाचित कट कट करून होऊ शकतो. ठीक आहे, त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही याची काळजी मी घेईल. ठीक आहे, आपण आता कशा पद्धतीने किमती काढायच्या हे बघणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, लक्षात काय घ्यायचं आहे आपल्याला की ही जी लाईन आहे ना, ही लाईन एक्सची किमतीची आहे. ठीक आहे, ही जी खालची लाईन दिलेली आहे ही वायच्या किमतींची आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला या लाईनमध्ये किमती दिलेल्या असतात त्यावेळेस आपल्याला सगळ्या ह्या किमती कशामध्ये टाकायच्या असतात, एक्सच्या जागेवर टाकायच्या असतात. आणि जेव्हा या लाईनमध्ये किमती दिलेल्या असतात त्यावेळेस ह्या सगळ्या किमती ज्या आहेत ना या वायच्या असतात आणि वायची किंमत टाकून आपल्याला एक्सची किंमत काढायची असते. ठीक आहे, आपण आता पहिली किंमत बघूया. ही एक्सची लाईन आहे आणि ही ला वायची लाईन आहे आणि या दोघांमध्ये पहिल्यांदा आपल्याला एक्सची किंमत टाकायची असते आणि नंतर वायची किंमत टाकायची असते, जेणेकरून आपण ग्राफवर त्या किमती व्यवस्थित दाखवू शकतो. ठीक आहे, आता पहिलं समीकरण आपण बघूया. ते समीकरण काय करायचं आहे आपल्याला, जे समीकरण आपल्याला दिलेलं आहे ना ते जसं तसं उतरून एकदा लिहून घ्या. त्यानंतर आता आपण एक्सची किंमत बघा, या स लाईनमध्ये दिलेली आपल्याला पहिल्यांदा एक्सची किंमत दिलेली आहे वजा दोन दिलेली आहे. आता हे समीकरण आपण इथे टाकलेलं आहे आणि बघा समीकरणामध्ये एक्स आपल्याला इथे दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपला एक्स कुठे आहे, इथे दिलेला आहे. मग आपल्याला एक्सच्या जागेवर काय टाकायचं आहे, मायनस दोन टाकायचे आहे. आणि मित्रांनो ध्यानात लक्षात ठेवा की आपल्या टाकायची असताना किंमत शक्यतो कंसातच टाका, जेणेकरून प्लस मायनसच्या चिन्हांची गडबड होणार नाही. आपण काय केलं, एक्सच्या जागेवर वजा वाय वजा दोन ही किंमत टाकली. ठीक आहे, आता इथे लक्षात घ्या, इथे वजा दोन दिलेले आहे, इथे चार आहेत, इथे दोन वाय आहे, म्हणजे इथे संख्या आहे, इथे पण संख्या दिलेली आहे, पण इथे इथे संख्याबरोबरच आपल्याला चल पण दिसतंय. मग लक्षात ठेवायचं, जेव्हा जेव्हा चल येईल एखाद्या संख्येजवळ तर ते चल तसंच राहून द्या, बाकीचे जे दोन संख्या दिल्या आहेत ना त्यांची क्रिया पहिल्यांदा करून घ्या. आता बघा चल आपल्याला काढायचं आहे म्हणजे हे उचलायची गरज नाही आहे, तर आपण काय करूयात, हे मायनस दोन जे आहेत ना ते तिकडे नेऊयात.
आणि तिकडे न्यायच्या अगोदर काय होईल बाळांनो, जेव्हा आपण बरोबर संख्येच्या बरोबर चिन्हाच्या त्या साईडला किंमत तीन येत असतो त्यावेळेस चिन्ह काय होतात, बदलतात. म्हणजे क्रिया जे दिलेल्या असतात आपल्याला त्या काय होतात, बदलतात. आता इथे मायनस दोन आहे, ते तिकडे गेल्यावर काय होणार आहे, प्लस होणार आहे. इकडे जर प्लस असेल तर तिकडे गेल्यावर ते मायनस होतील. इकडे मल्टिप्लाय असेल तर तिकडे गेल्यावर डिव्हाइड, आणि इकडे डिव्हाइड असेल तर तिकडे गेल्यावर मायनस, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आता बघा, आपण जी चल दिलेली आहे ना ती संख्या आपण जशीच्या तशी जागेवर ठेवूयात. बरोबर चिन्हाच्या पुढे जे चिन्ह आपल्याला अंक दिलेला असेल, जो काही संख्या दिलेली असेल ती तशीच्या तशी ठेवायची बाळांनो, ही उचलायची नाही, हे लक्षात असू द्या. बरेच वेळा विद्यार्थी काय करतात, बरोबर चिन्हाच्या पुढे इकडची संख्या आणून ठेवतात आणि ही संख्या पुढे सरकून ठेवतात. असं काहीही करायचं नाही आहे. आपल्याला जी संख्या बरोबर चिन्हाच्या पुढे दिली आहे ना ती अशीच राहू द्या. ठीक आहे. आता इथे जे मायनस दोन दिले ना, हे इकडे आल्यावर काय होणार आहे, प्लस दोन होणार आहेत, कारण इकडे मायनस दिली आहे, इकडे आल्यावर काय होईल, ती प्लस होईल. आता आपण जशी आहे च संख्या चल तसं खाली घेतलं. आता चारच्या पुढे इथं पहिल्यांदा लक्षात घ्या, इथे काहीच चिन्ह नाही आहे, म्हणजे काय आहे, प्लस आहे. इथे प्लस आहे आणि इथे प्लस आहे, प्लस प्लस काय होतं, प्लसच होतं. मग चार आणि दोन किती झाले आपले इथे, सहा झाले. आणि उत्तराला कोणतं चिन्ह लागेल बाळांनो, मोठ्या संख्येचं चिन्ह लागेल. मोठी संख्या इथे आपल्याला चार दिलेली आहे, चारला प्लसचं चिन्ह आहे म्हणून इथे काय लागलं, प्लसच चिन्ह लागलं, आणि प्लसचं चिन्ह द्यायची गरज नसते. आता आपल्याला दोन वाय नको आहेत, आपल्याला पाहिजे काय आहे, वाय पाहिजे आहे, म्हणजे हे दोन नको आहेत आपल्याला, आपल्याला हे दोन नको आहेत, म्हणून हे दोन आपण काय करूयात, संख्येच्या साईडला देऊन टाकूयात. मग आपला वाय असाच राहील. ठीक आहे, आणि वाय असाच राहिला, हा बरोबर चिन्हाच्या पुढे जी अंक आहे, आप जो संख्या दिलेला संख्या दिलेली आहे आपल्याला ती संख्या आपण अशीच ठेवूयात. आणि हे दोन वायला इथे दोघांमध्ये काहीच चिन्ह नाही आहे, म्हणजे ते काय आहे, मल्टिप्लाय आहे. इथे मल्टिप्लाय आहे, तिकडे गेल्यावरती काय होणार आहे, डिवाइड होणार आहे. आणि डिवाइड अशाच पद्धतीने लिहायचं असतं, लक्षात ठेवा. आता आपण काय करूयात, इथे आपल्याला माहिती आहे की दोनलाही दोनने भाग जातो आणि सहालाही दोनने भाग जातो, मग डायरेक्टली आपण काय करूयात, भाग देऊयात. इथे टू वन जा टू आणि टू थ्री जा सिक्स. आता खालच्या वनला किंमत नसते, मग आपण आपलं उत्तर काय आलेलं आहे, तीन. वाय बरोबर काय आलं आपलं उत्तर, तीन आलं. आणि आपण ते काय करूयात, आपल्या बॉक्समध्ये टाकून घेऊयात. आता इथे वजा दोन आलेलं होतं, एक्सची किंमत आपल्याला दिली वजा दोन आणि वायची किंमत आहे आपली तीन. लक्षात आलं का बाळांनो? आता पुन्हा काय करूयात, आपण समीकरण पुन्हा एकदा लिहून घेऊयात दुसरं समीकरण सोडवण्यासाठी. एक्स अधिक दोन वाय बरोबर चार. आता बघा बाळांनो, इथे काय दिले आहे आपल्याला, दोनची दोन्ही कशाची किंमत दिली आहे, वायची किंमत दिली आहे, आपल्याला काढायची एक्सची किंमत, म्हणजे आपला वाय कुठे आहे, इथे आहे. लक्षात घ्या, वाय बरोबर आपल्याला दोन पण दिलेला आहे, म्हणून तो दोन आपल्याला कट करून टाकायचा नाही, किंवा त्या दोनच्या जागेवर जी किंमत आपल्याला वायची दिली ती टाकायची नसते, आपल्याला फक्त वायच्या जागेवरच वायची किंमत टाकायची असते, हे लक्षात असू द्या. आता हे बाकीचं समीकरण आपण जसं आहे तसं लिहून टाकूयात.
हे दोन जसे आहे तसे लिहून टाका. त्यानंतर ही वायची जागा आहे, म्हणजे वायच्या जागा आपल्याला दोन टाकायचे आहे. मग ते वायची वायच्या जागा दोन टाकताना लक्षात ठेवायचं ते कंसातच टाकायचे आहेत. त्यानंतर बाकीचे सूत्र आपण काय केलं, जसं आहे तसं लिहून टाकलं, एक तसाच ठेवला. आता या दोघांमध्ये काय चिन्ह आहे, ऑफचं चिन्ह आहे, म्हणजे हा कंसाचा दोन आहे. ऑफ म्हणजे काय, गुणाकार करायचा असतो. लक्षात ठेवा, दोघांमध्ये जेव्हा काहीही चिन्ह दिलेलं असतं त्यावेळेस आपण काय करतो, गुणाकार करतो. म्हणजे दोनचा पाढा आपल्याला दोनपर्यंत बोलायचा आहे. टू टू जा फोर बरोबर इकडचे फोर. आता आपल्याला एक्सची किंमत पाहिजे आहे, म्हणजे हे चार इकडे नको आहेत, हे इकडे इकडची संख्या आपण काय करू, तिकडे देऊन टाकूयात. म्हणजे एक्स जागेवर ठेवला, बरोबर चिन्हाच्या पुढे जो अंक आहे तो असाच राहू द्या आणि इकडचे चार इकडे जे प्लस आहेत तिकडे गेल्यावर होणार आहेत मायनस. मग इकडे एक्स, इथे फोरच्या पुढे काय चिन्ह आहे, प्लस आहे, इथे मायनस आहे. प्लस मायनस काय होतं, मायनस होत असतं. म्हणजे चारमधून चार वजा केले, आपलं उत्तर काय आलेलं आहे, झिरो आलेलं आहे. ते झिरो आपण काय करूयात, आपल्या बॉक्समध्ये टाकून घेऊयात. बघा लक्षात येतं की बाळांनो कशा प्रकारची आपल्याला किमती काढायच्या असतात. इथे काय केलेलं आहे, बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतात की आपल्याला वायची किंमत टाकायला लावली म्हणजे वायची इथे जी दोन आहे ती काढून टाकतात आणि जी किंमत टाकलेली आहे ती आपल्याला बॉक्समध्ये दिलेली आहे ती टाकून देतात. असं काहीही करायचं नाही आहे. जिथे वाय दिला आहे त्याच जागेवर आपल्याला ती संख्या टाकायची असते, हेही लक्षात असू द्या. आपण आता तिसरी किंमत काढूयात. ठीक आहे, आपण पुन्हा एकदा समीकरण लिहून घेऊया. बघा आता आपल्याला इकडे काय दिलं आहे, एक्सची किंमत दोन दिलेली आहे. ठीक आहे, एक्सची किंमत दोन दिली आहे, आपण ती काय करू, एक्सच्या जागेवर टाकूयात. एक्स आपला इथे आहे, या जागेवर आपल्याला टाकायचे आहे दोन अधिक दोन वाय बरोबर चार. आता इथे चल आपल्याला जागेवर ठेवावं लागेल कारण आपल्याला वाय काढायचा आहे, म्हणून ही संख्या अशीच अशी ठेवूयात. बरोबर सं चिन्हाच्या पुढे जे आहे ते तसंही ठेवलं आणि त्यानंतर काय केलं आपण, हे इकडचे दोन, इकडे काही चिन्ह नाही आहे म्हणजे प्लस आहे, इकडे प्लस आहे, तिकडे गेल्यावर होईल ते मायनस. आता दोन वाय असेच राहिले आपले. इथे चारच्या पुढे काय चिन्ह आहे, प्लस आहे, काहीच नाही आहे म्हणजे काय आहे, प्लस आहे. मग इथे प्लस असल्यानंतर इथे प्लस आणि इथे मायनस चिन्ह वेगवेगळं आहे. मग जेव्हा चिन्ह वेगवेगळं असतं त्यावेळेस आपण करतो मायनस आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. ठीक आहे, आता आपल्याला दोन वाय नको आहे, फक्त वाय पाहिजे, म्हणून आपण दोन वाय उचलू आणि तिकडे टाकूयात. इथे मल्टिप्लाय होतो, दोघांमध्ये काही चिन्ह नाही आहे म्हणजे गुणाकार आहे. इकडे गुणाकार आहे, तिकडे गेल्यावर तो काय होईल, भागाकार होईल. मग इथे टू वन जा टू आणि टू वन जा टू, वाय बरोबर काय आलं आपलं उत्तर, एक आलेलं आहे. आणि आपण ते किंमत काय करूयात, बॉक्समध्ये टाकून घेऊयात. या किमती पुन्हा लिहून घ्यायच्या, पहिल्यांदा एक्सची किंमत नंतर वायची किंमत. इथे तसंच एक्सची किंमत पहिल्यांदा आणि नंतर वायची किंमत. आता एक लास्ट किंमत आपली काढायची राहिली, ते आपण समीकरण पुन्हा एकदा लिहून घेऊयात.
एक्स अधिक दोन वाय बरोबर, <coughs> माफ करा मित्रांनो, जरा खोकला आहे त्याच्यामुळे मी व्हिडिओ पॉज करून करून बनवत आहे. खूप गरज आहे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी याची, का अजून पर अजूनही खूप बऱ्याच विद्यार्थ्यांना या किमती काढता येत नाही. चार मार्काचा प्रश्न असतो, पाच मार्काचा प्रश्न असतो, म्हणून मी एमर्जन्सी हा व्हिडिओ बनवत आहे. नीट व्यवस्थित बघून घ्या आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आता आपल्याला इथे एक्सची किंमत काय दिली आहे, वजा एक दिलेली आहे. आपला एक्स कुठे आहे, इथे आहे आणि म्हणून आपण काय करणार आहोत, एक्सच्या जागेवर वजा एक टाकणार आहोत, अधिक दोन वाय बरोबर चार. आता वजा एक आपल्याला तिकडे घेऊन जावं लागेल, कारण आपल्याला इथे चल लिहिला आहे, चल पहिल्यांदा आपल्याला तसंच ठेवायचं आहे. बरोबर चिन्हाच्या पुढे जी अंक आहे तो असाच ठेवला आणि इकडे जे मायनस होते तिकडे गेल्यावरती काय होणार आहे, प्लस होणार आहे, म्हणून दोन वाय बरोबर आहे. आता इथे चार, इथे काय आहे, सॉरी एक घ्यायचा आपल्याला, इथे काय घ्यायचं आहे, एक घ्यायचा आहे. इकडे मायनस एक होता तो तिकडे गेल्यावर काय झाला, प्लस एक झाला. ठीक आहे, म्हणजे आता चार आणि एक आपला कि चार आणि एक आपला किती झालेला आहे, फाय द्या फाय झालेला आहे. ठीक आहे, आता वायची जी दोन ही किंमत आहे आपण उचलून तिकडून येऊया, इथं गुणाकार आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे, ते भागाकार होणार आहे. आणि आपण जर दोन्ही पाचला भागलं तर इथं बघा टू वन जा टू, टूच्या पाड्यामध्ये फाय नाही आहे, त्याच्यापेक्षा कमी संख्या आपण काय घेणार आहोत, टू टू जा फोर, राहिला एक. आता एकाला आपण दोनच्या पाड्यामध्ये एक नाही आहे, म्हणजे आपण काय करणार आहोत, पॉईंट घेणार आहोत आणि खाली एकवर झिरो टाकणार आहोत, म्हणजे टू फाय जा टेन, म्हणजे दोन पॉईंट पाच. म्हणजे वायची किंमत आपली इथे काय आलेली आहे, दोन पॉईंट पाच. ही आपल्याला ग्राफमध्ये टाकता येते, दाखवता येते व्यवस्थित. ती संख्या आपण काय केली, खाली लिहून घेतली. एकदा व्यवस्थित बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, एकदा नीट समजून घ्या, जेणेकरून आपल्याला किमती व्यवस्थित काढता येतील. दुसरं समीकरण आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊ, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. ठीक आहे.